मित्रमैत्रिणींनो, मी जर तुम्हाला असं सांगितलं की मी ज्या मोहल्ल्यामध्ये राहते आहे तिथे कालच एक लग्न ठरलं आणि ज्या दोघांचं लग्न ठरलंय त्यातली मुलगी ही माझ्या घराच्या उजव्या बाजूला राहते आणि मुलगा हा माझ्या घराच्या डाव्या बाजूला राहतोय. मात्र त्यांचं जे लग्न ठरलं त्या लग्नाची बोलणी ही विदेशामध्ये जाऊन, लंडनला जाऊन झालेली आहे. बोलणी तिकडे केली, ते दोघं जण परत इकडे आले आणि लग्न त्यांचं पुढच्या आठवड्यामध्ये इथेच होणार आहे. असं जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला काय वाटेल? तुम्हाला असं वाटेल की लग्नाची बोलणी करायला तिथे जायची काय गरज होती, तुम्ही राहता इथेच ना. तसंच झालेलं आहे. आपले मुख्यमंत्री Devendra Fadanvis, मला कधीही वाटलं नव्हतं की ते इतकं फसवतील आपल्याला. ह्यांनी म्हणे दोन चार दिवसापासून ले डिंग मारून घेतलेली आहे. बघा, सगळ्या पेपरच्या हेडलाईन ज्या होत्या त्या ह्याच होत्या की आपण कसं दावोसवरून गुंतवणूक आणत आहोत, अठ्ठ्याण्णव टक्के कशी बाहेरची गुंतवणूक आहे. ह्या पेपरला बघा, तीन चार दिवस सतत Devendra Fadanvis हे फ्रंट पेजला आहे आणि सांगत होते. तर मला असं वाटलं की चांगलं आहे, आपल्या राज्यातल्या लोकांना, तरुणांना रोजगार मिळणं हे खूप चांगली गोष्ट आहे. फारच आशेने मी पाहत होती आणि आज लक्षात येते की ज्या सगळ्या कंपन्यांबरोबर त्यांनी करार केलेला आहे ह्या कंपन्या या भारतातच त्यांचं ऑफिस आहे. म्हणजे काही कंपन्या तर तुम्हाला हसायला येईल, म्हणजे एकोणतीस कंपन्यांबरोबर यांचे करार झालेले आहे आणि त्याच्यातल्या सात आठ कंपन्या या त्यांचं मुख्यालय हे मंत्रालयाच्या शेजारीच आहे. म्हणजे मुख्यमंत्री जिथे काम करतात त्याच्या शेजारीच त्यांचं मुख्यालय. पण मुख्यमंत्री पण दावोसला गेले आणि त्या कंपन्यांचे मालक पण दावोसला गेले आणि तिथे जाऊन त्यांनी करार केला आणि आपल्याला सांगतात काय काय इथे हे मारून राहिलेले आहेत, शान मारत आहेत की आपण कसा दावोसवरून म्हणे मोठी गुंतवणूक आणलेली आहे. तर हे असं आहे. आता तुम्हाला इथे शेजारी दिसत असेल कंपन्यांची नावं की कुठल्या कंपन्या आहे. तुम्हाला जर माझं खोटं वाटत असेल की असेल तर तर बघा, ही जी गुंतवणूक यांनी आणलेली आहे कल्याणी समूह, पहिलंच नाव. आता कल्याणी काय भारतीय नाव आणि त्याच्यावरून लक्षात येईल कल कल्याणी ग्रुप हा इंडियन कंपनी आहे, ठीक आहे. त्यानंतर आहे रिलायन्स इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे, बालासोर, त्यानंतर Viraj profiles, innovative, J S W, Tembo, Waaree energy, L market, हे जे काही आहे कंपन्यांची नावं इथे जी तुम्हाला शेजारी दिसत आहे, तुम्ही पॉज करून वाचून घ्या. ही सगळी नावं या कंपन्यांचे मुख्यालय भारतात आहे अहो. म्हणजे ह्या कंपन्यांना काम इथेच करायचं आहे महाराष्ट्रात येऊन, असं नाही की दावोसला तिथं काहीतरी काम करणार आहे आणि तिकडचे रोजगार सगळं तुम्हाला जर इथे करायचं आहे तर ह्या दिखावा कशासाठी? दावोस बिवोस मोठे नावं घेतले, विदेशातल्या शहरांची नावं घेतले की आपल्याला भारी वाटतं, इथल्या लोकांना असं वाटतं काहीतरी भारी काम केलेलं आहे म्हणून हे करताय का? करायला समजायला काही मार्ग नाही आहे. आणि विरोधकांनी त्याच्यामुळे यांच्यावर झोड उठवलेली आहे. आदित्य ठाकरे सुद्धा म्हणाले की काय गरज होती तिथे जायची, उगीचच तुम्ही सरकारी खर्चाने तिथे जाणार, चार दिवस राहणार, मस्त ऐश करणार. बघा ना, Devendra Fadanvis साहेबांनी मस्त समुद्र किनाऱ्यावरचं शहर आहे, जहाजामध्ये बसून फोटो बिटो केले. आता अर्थात त्यांना मोदींची इतकी हवा लागली नाही, पण ते लागल्याच्या नंतर अजून ते फोटोशूट करतील. पण हे पण बाहेर आलेलं आहे आणि याच्यावरून लक्षात येते की ह्याची काय गरज होती. बरं, आता ह्याच्यामध्ये जे ते सांगत आहेत ना की किती कोटी रुपयाची गुंतवणूक केलेली आहे, तर ह्या पेपरमध्ये दावा केल्यानुसार ते असं म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक झाली, जी की खूप चांगली गोष्ट आहे. गुंतवणूक झाली पाहिजे, त्याने प्रगती होते. मात्र रोजगार किती लोकांना देणार आहे हे माहिती आहे? पंधरा लाख पंच्याण्णव हजार लोकांना. आता जर ह्याचा हिशोब केला ना तर एका व्यक्तीला रोजगार द्यायला यांना एक कोटी रुपये खर्च येणार आहे. म्हणजे एका व्यक्तीला रोजगार मिळावा म्हणून एक कोटी रुपये हे खर्च करत आहे असा यांचा दावा आहे. एक कोटी रुपये खर्च केल्यावर रोजगार किती निर्मिती होणार आहे? फक्त एका व्यक्तीला रोजगार मिळणार आहे. थोडक्यात हे सांगायचं याचं तात्पर्य आहे. बरं, ह्याच्यात इतका रोजगार निर्माण होईलच याची काही गॅरंटी आहे का? बिलकुल नाही. ह्याच्यातले सत्तर टक्के रोजगार निर्मिती झाली हे जे ते म्हणतात ते काय असतात? मजूर असतात, मजूर अक्षरशः. तिथे काम करायला म्हणजे ज्यांनी अभ्यास केलाय, ग्रॅज्युएशन केलं, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, कुठले कोर्सेस केले, असे सुशिक्षित लोक यांना किती घेणार आहेत? तर त्याच्यातले पाच ते दहा टक्केच असतील की जे शिकलेल्या लोकांना रोजगार मिळणार आहे. म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न खरोखर किती सोडणार सुटणार आहे तर ह्याची काही गॅरंटी नाही. बरं, ज्या राज्यामध्ये करोडो युवक हे बेरोजगार आहे, म्हणजे एम पी एस सीचा आता फॉर्म निघाला ना तर ह्या एम पी एस सीचा फॉर्म भरायलाच पंचवीस तीस लाख लोक फॉर्म भरतात. म्हणजे जर पंचवीस लाख मुलं हे एम पी एस सीचा फॉर्म भरत असतील म्हणजे पंचवीस लाख बेरोजगार आहेत आणि हे रोजगार मिळण्याचा दावा करतायत हितका. बरं, पण फक्त एम पी एस सीलाच नाही, लोक वेगवेगळ्या ठिकाणी जातात, डॉक्टरकीचं शिक्षण घेत असतात, वेगवेगळ्या परीक्षांचे फॉर्म भरत असतात. तर बेरोजगारांची संख्या जी महाराष्ट्रामध्ये ती आहे आज ती करोड आहे, म्हणजे तीन चार कोटी लोक असणार आहेत आणि त्याच्यातल्या त्याच्यात आपण इतक्या लोकांना रोजगार देतो असं हे सांगत आहे. इतकं जर यांनी गुंतवणूक शेतीवर केली, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला तर खूप बरं होईल. कारण की जर शेताच्या शेतमालाला भाव मिळाला ना तर या ठिकाणी अजून जास्त लोकांना रोजगार मिळेल, लोकांच्या हातामध्ये पैसा येईल. आज महाराष्ट्रामध्ये जर अकरा कोटी लोकसंख्या असेल ना महाराष्ट्राची, तर त्याच्यातले पाच कोटी लोक हे शेतीवर अवलंबून आहेत. अकरा कोटीपैकी पाच कोटी शेतीवर अवलंबून आहे. मग ह्यांनी शेतीवर जर इन्व्हेस्टमेंट केली, हे जे एवढं डिंग्या पिटत आहे तिकडे मोठमोठ्या गोष्टी करतात, हे एवढंच जर काही यांनी शेतीवर शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं, त्यांना भाव मिळाला, खताच्या किमती कमी झाल्या, बाकीच्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला यांनी तर खरोखर महाराष्ट्राचं भलं होईल. इंडस्ट्री आलीच पाहिजे नो डाऊट, पण हे सगळे इंडस्ट्रीमध्ये जे गुंतवणूक करतायत, केली असं म्हणतायत, हे म्हणजे हे किती सोयीचं आहे हे जर पाहिलं ना तर तुम्ही शॉक व्हाल. आत्ता मागच्याच आठवड्यामध्ये दोन आठवड्यापूर्वी यांनी रिलायन्सला मुंबईची जमीन दिली. मुंबईची पाच हजार एकर जमीन, पाच हजारपेक्षा जास्त, तुम्हाला आकडा जर का नीट सांगायचा झाला एक्झॅक्टली पाच हजार दोनशे शहाऐंशी एकर इतकी जमीन दिली आहे मुंबईची. किती रुपयाला दिली माहिती आहे? फक्त दोन हजार दोनशे कोटी. दोन हजार दोनशे कोटीला पाच हजार एकर मुंबईची जमीन. आमच्या गावाकडची जरी पाच हजार एकर जमीन विकली ना तर लाखो कोटी रुपये येतील. आणि ह्या मुंबईच्या जमिनीची पण किंमत आज जर पाहिलं तर दीड ते दोन लाख कोटी आहे. घेतले किती सरकारनी? दोन हजार कोटी. जर यांनी बरोबर जितकी किंमत आहे त्या जमिनीची तेवढीच किंमत रिलायन्सला लावली असती तर सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा वाढला असता. सरकार जे आता कर्जबाजारी झालेले ते झालं नसतं. इथल्या सामान्य जनतेसाठी ते काम करू शकले असते. इथल्या मराठी शाळा बंद पाडाव्या लागल्या नसत्या. इथल्या आरोग्य व्यवस्थेमध्ये इन्व्हेस्टमेंट करता आली असती. खूप गोष्टी करता आल्या असत्या. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देता आला असता. पण यांना हे करायचं नाहीये. रिलायन्सला फुकट कवडी मोल भावाने जमीन दिलेली आहे यांनी. खरं सांगायचं तर पाच हजार दोनशे शहाऐंशी एकर जमीन जर हे फक्त दोन हजार दोनशे कोटीला देत असेल तर तुम्ही विचार करा ना की ही जमीन किती कवडी मोल भावाने दिलेली आहे. आणि काय त्या रिलायन्सला, त्या अंबानीला काय कमी आहे? स्वतःच्या लेकराच्या लग्नावर तो सहा सात हजार रुपये, सहा सात हजार कोटी रुपये खर्च करतो आणि एवढी मोठी जमीन घ्यायला फक्त दोन हजार कोटी. तुम्ही थोडा विचार करा. फडणवीस साहेबांचं काय आतमधून आहे की रिलायन्सनी यांना इनडायरेक्टली असे पैसे देऊ केलेले आहे, जे की वरचं जे आहे ना, यांनी जी सूट दिलेली आहे, जी कवडीमोल भावामध्ये सरकारी जमीन विकलेली आहे आपल्या महाराष्ट्राची, ह्याचं काय, हे का दिलेलं आहे, याची उत्तर आपण विचारत राहिली पाहिजे. आणि जे माझं मत आहे ना की हे जे काही आहेत आज सत्तेमध्ये बसलेले महाराष्ट्र राज्याच्या, यांना खरोखर महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेचं काहीही पडलेलं नाही. कुठे ते आपले छत्रपती शिवाजी महाराज जे म्हणत होते शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला पण धक्का लागला नाही पाहिजे. म्हणजे माझं सैन्य जर एखाद्या शेतकऱ्याच्या शेतातून जात असेल ना तर असं नाही की बाबा चार पाच भाजीचे झाडं अस्ताव्यस्त झाले नाही, ते म्हणतात देठ सुद्धा, पान सुद्धा मुडपलं नाही पाहिजे, इतकी काळजी घ्या, असं म्हणणारा आपला एक राजा इथंच होऊन गेला. त्या राजांचं नाव हे लोक घेतात आणि इकडे हे काय करतात तर हीच जमीन, हीच आपली छत्रपती शिवाजी महाराजांनी मिळवून दिलेली जमीन कवडी मोल भावामध्ये या स्वार्थी व्यापारी लोकांना विकत आहेत. आणि हे davosला जाऊन जे यांनी दिखावा केलेला आहे हा पूर्णपणे काहीही गरजेचं नव्हतं. तुम्ही शेजारीच ऑफिस होतं ना, तिथे जाऊन करार करायचा होता, मोठा कार्यक्रम घ्यायचा होता, फोटो बिटो काढायचे होते. हे घुलणं बंद करा आता. तिकडं जाऊन आम्ही म्हणे करार केला आणि पाहिलं तर इथेच येणार आहे सगळे. जर सगळेच इथले आहे, रिलायन्स इथला आहे, कल्याणी इथले आहे, सगळे इथले आहे, तर काय गरज होती तिथे? इतके अव्यवहार्य गोष्टी करू नका ना. असंही नाही आहे की महाराष्ट्र राज्य खूपच बाबा पैसे भरपूर झालेले आहेत, चला आता सुट्ट्या काढून davosला जाऊ आणि तिथे आपण काहीतरी करार करू. समजू शकलो असतो राज्याची हालत काय झालेली आहे आणि तुम्ही करताय काय.
खरोखर या सत्ताधाऱ्यांनी हे लक्षात घ्यावं. या सगळ्या गोष्टीवरून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.